नमस्कार, kalpana's kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिरचीचा ठेचा गावरान पद्धतीनं मिरचीचा ठेचा बघणार आहोत, तो कसा चविष्ट बनला जातो. आज गुरुवार आणि उन्हाळ्यामध्ये सगळ्यांना असं भाजी करायचं प्रश्न पडलेला असतो की काय करायचं वगैरे. आज माझ्याकडे गुरुवार असल्यामुळे पिठलं भाकरी आणि जिरा राईस विथ हा मिरचीचा ठेचा बनवणार आहे. तर आपण मिरचीच्या ठेचाला लागणारी प्रोसेस बघूया. ह्या पाव किलो मी मिरच्या स्वच्छ देठं काढून धुवून घेतलेल्या आहेत. थोड्याशा कमी तिखट असलेल्या मिरच्या मी आणलेल्या आहेत. पाव किलो मिरच्या आहेत. त्या पाव किलो मिरच्यांना लागणारा हा लसण एक वाटी म्हणजेच तीन गड्डे मी लसण सोलून घेतलेला आहे. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी कच्चे आणि एक वाटी कोथिंबीर बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर जिरे लागणार आहेत आपल्याला थोडेसे, याच्यातले थोडेसेच वापरणार आहोत आपण दोन चमचे, आणि चवीपुरतं मीठ. तर आपण सर्वात प्रथम या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत त्या आपण तव्यावर भाजून घेणार आहोत. ऑलरेडी भाकरी करून झालेल्या आहेत आणि त्याच तव्यावरती आता मी या मिरच्या भाजायला टाकणार आहे. या मिरच्या आपण छानसं वर खाली वर खाली करून तव्यावरती मस्त भाजून घ्यायच्या आहेत. सर्व मिरच्या अशा छान एकत्र वर खाली वर खाली करून भाजून घ्यायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. म्हणजे कसं मिरच्याचा जो पण तिखटपणा असतो तो निघून जाण्यासाठी आपण ही मिरची भाजून घ्यायची असते आणि ती पोटाला त्रास पण देणार नाही थोडीशी भाजून घेतल्यामुळे. हे बघा, आता मी याच्यामध्ये एक भांडं तेल टाकणार आहे. मिरच्या भाजत आलेल्या आहेत आपल्या, आपण थोडंसं तेल टाकणार आहोत एक चमचा. धूर होतो, थोडंसं वर खाली करून घ्यायचं तेलामध्ये आणि झाकून ठेवायचं. तर मध्ये खोलगट करायचं आहे, ह्याच्यात तेल पण आहे, तुम्ही बघू शकता. माझा तवा थोडासा लहान आहे पण पाव किलो मिरच्या आरामात बसतात. आणि आपण ह्यात लसण सोललेला तो लसण ह्याच्यात घालायचा. मिरच्या पण साईडला भाजून निघतायत आणि याच्यानंतर आपण शेंगदाणे पण ऍड करणार आहोत. आता हा लसण पण छानसा थोडासा गुलाबी रंगावरती आलेला आहे. परत आपण इथं थोडंसं साईडला सरकवायचं आहे, मध्ये जागा करायची आहे आणि ह्या घेतलेल्या एक वाटीभर शेंगा आपण ह्याच्यात मिक्स करणार आहोत. या शेंगा सुद्धा छान या तेलामध्ये गरम झाल्या पाहिजेत अशा थोड्याशा. या पद्धतीनं आपल्या ठेच्याची ही कंप्लीट प्रोसेस तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. एक पाच मिनिटं थांबणार आहोत. थोडंसं मिरच्या थोडंसं थंड झाल्या पाहिजे म्हणजे हे सगळं, आणि आपल्याला ह्याच्यात मिक्सरमधनं काढायचं आहे. गॅस मी बंद करते.
चला तर आता एक दोन मिनटं झालेले आहेत आणि थोडंसं म्हणजे आपली भाजणी जी ठेच्यासाठी तयार केलेली आहे ती थोडीशी गार झालेली आहे. गार म्हणजे खूप गार नाही आहे, दोन मिनिटामध्ये तुम्ही समजू शकता किती होते. तर आपण हे सगळं मिक्सरमधून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये हे दोन चमचे, दोन नाही असं माझा जरा छोटा चमचा आहे, तुम्ही पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे घेऊ शकता. मी दोन चमचे जिरे टाकलेले आहे पोहे खायच्या चमच्याने आणि याच्यामध्ये मीठ घेणार आहे दोन चमचे, म्हणजे तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. माझा चमचा थोडासा छोटा आहे त्यामुळे मी एक्स्ट्राचं घालते आहे असं. आणि ही एक वाटी जी कोथिंबीर घेतली होती ही कोथिंबीर पण आपण ॲड करून घेणार आहोत. आणि आता हे आबडधोबड मिक्सरमधनं आबडधोबड क्रश करून घ्यायचं आहे. मिक्सरमधून खूप असं बारीक नाही झालं पाहिजे, तेव्हा असं एकदा बारीक करून म्हणजे घर घर करून एकदा मिक्सर फिरचं भांडं फिरवून घ्यायचं आहे आणि नंतरनं पूर्ण असं वर खाली मिक्सरमधनं करून घ्यायचं आहे तो ठेचा, म्हणजे सगळा कसा एकत्र आबडधोबड झाला पाहिजे, एकीकडेच बारीक होऊन चालणार नाही आहे. तेव्हा मी थोडासा मिक्सर फिरवून घेतलाय आणि मोठ्या चमचाने वर खाली करून घेत आहे आणि अजून एकदा मिक्सरमधनं मी क्रश करून घेणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण ओबडधोबड हे मिक्सरमधनं ठेचा काढून म्हणजे तयार केलेला आहे. आता एका भांड्यामध्ये मी काढून घेते हे. साधारणपणे पाव किलो मिरचीचा हा ठेचा तुम्ही फ्रीजमध्ये आठ दहा दिवस पंधरा दिवस स्टोअर करून शकता, कुठं बाहेरगावी जाताना वगैरे. हा अजिबात खराब होत नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये पाणी हा प्रकारच घातलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा ठेचा तयार झालेला आहे. आता आपण याच्या याला वरून तुम्ही असंच खायचं असेल तरी खाऊ शकता, पण मला प्रत्येक गोष्टीला वरून फोडणी घातलेली आवडते, त्यामुळं हिंग, जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची मी फोडणी देणार आहे कडकडीत. फोडणीसाठी मी चांगले दोन भांडे तेल टाकणार आहे. ह्याच्यामध्ये तेल कडकडीत करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत झालंय. मी एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं टाकते आहे. छोटा चमचा अगदी एक चमचा हिंग टाकते आहे आणि आठ दहा कढीपत्त्याच्या पाकळ्या टाकते आहे. आणि ही कडकडीत फोडणी ह्या ठेच्यावरती गॅस बंद करायचा आहे आणि ह्या ठेच्यावर आपण ही फोडणी टाकायची. वाव, मस्त वास आला अगदी.
चला तर हा गावरान पद्धतीनं हा मिरचीचा ठेचा आपला तयार झालेला आहे. तुम्ही हे आठ पंधरा दिवस महिनाभर पण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. खूप छान असा आपला हा ठेचा तयार झालेला आहे. या पद्धतीनं तुम्ही नक्कीच करून बघा. याच्यावर फोडणी नाही दिली तरी चालणार आहे, पण माझ्या मुलांना थोडंसं आणखीन कमी तिखट लागतं, ठेचा तर खूप आवडतो म्हणून मी ही फोडणी घालते, कारण या फोडणीमुळं मिरच्याची चव वेगळी तयार होते आणि मिरच्याचा तिखटपणा जो आहे तो कमी होतो आणि मिरचा मिरचीचा ठेचा खाल्ल्याचा आनंद मिळतो आपल्याला. खरंच खूप मस्त असा आपला हा ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही कुठे फिरायला जाताना, गावी जाताना, कुठेही तुम्ही असं म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आता भाजी काय करायची तर ही मिरचीचा ठेचा गरम गरम चपाती खाल्लात तरी खूप छान लागेल, भाजी वाचते आपली. हा ठेचा मस्त तयार केलेला आहे, आपण सर्व करूया. मी गरम गरम भाकरी बनवली आहे. मी सुरुवातीला सांगितलं होतं आज माझा बेत पिठलं भाकरी आणि ठेच्याचा आहे. तर मी सुरुवातीला हा मस्त हे पिठलं पण वाढून घेणार आहे भाकरीवरती आणि हा तयार केलेला मिरचीचा ठेचा. तुम्हाला या मिरचीच्या ठेच्याची पद्धत कशी वाटली, तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि तुम्ही आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा. Thank you. पाहिजे हां.